मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या उपोषणादरम्यान संतप्त आंदोलकांकडून जाळपोळ, दगडफेक आणि रास्ता रोको करण्यात आले. त्यामुळं काही भागात एसटीच्या फेऱ्या रद्द करण्यात आल्या होत्या. त्यामुळं महामंडळाला सुमारे 75 लाखांचं नुकसान झालं आहे. तर एकट्या अमरावतीच्या 40 बस फेऱ्या रद्द झाल्यानं जवळपास 2.3 लाखांचं नुकसान झालंय. मराठा आरक्षणाचा विषय आणि त्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सर्वत्र लक्षवेधी ठरत आहे. यावेळी अंतरवाली सराटीत पुन्हा मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले होते. त्यानंतर 5 दिवसांनी उपोषणाचे पडसाद उमटायला सुरुवात झाली. मराठ्यात अनेक गाड्यांवर दगडफेक, तोडफोड, जाळपोळ, रास्ता रोको करण्यात आल्यानं राज्यातील बहुतांश जिल्हा मुख्यालयातून मराठवाड्यात जाणाऱ्या एसटीच्या बसेस आगार प्रमुखांनी बंद केल्या. अधिकृत माहितीनुसार राज्यातील 31 जिल्हा मुख्यालयानं मराठवाड्यातील विविध शहरात जाणाऱ्या एकूण 2133 बसेस रद्द केल्या आहे. परिणामी एसटी महामंडळाला 74,19,414 रुपयांचं नुकसान झालंय. दरम्यान सरकारनं मराठा समाजाला 10% आरक्षण जाहीर केल्यानं आंदोलन निवळलं असून संपूर्ण राज्यातील बस फेऱ्या पूर्ववत झाल्याचं संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे.